तू अक्कलकोटला नाही येत, पण महाराज तुझ्याकडे आले. तर हा फोटो आला आपल्याकडे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहोत मकर संक्रांतीचं वाण घेण्यासाठी. हळदीकुंकू कधी करेल माहिती नाही, पण म्हटलं वाण आणून ठेवलं की मग करता येईल. मे बी या सॅटर्डे संडे किंवा नेक्स्ट सॅटर्डे संडे असं काहीतरी असेल. आता वाण घ्यायला जायचं आहे, तर वाण काय घेणार हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण वाण देताना ते चांगलं असावं आणि आपण काहीतरी कुणाला देतोय म्हणून काहीतरी देण्यातही अर्थ नाही आहे. आणि अर्थात थोडंसं आध्यात्मिकदृष्ट्या वाण द्यायचं आहे, तर ते आहे. बघू आता एक दोन वस्तू गोष्टी मी ठरवल्या आहे, तर काय आहे ते तुम्हाला सांगेल आणि तिकडनं जाऊन आल्यावर पण तुम्हाला दाखवेल की मी वाण काय घेतलं आणि नक्कीच ते तुम्हाला आवडेल. त्याच्याबरोबर 6:45 झाले आहे. तुम्ही कुठेही जा, जेव्हा तुमच्या पाठीमागे प्रपंच असतो तेव्हा तुम्हाला बरेच काही कामं करून जायची असतात आणि बरेच काही कामं आल्यावर करायचे असतात. तर आमच्या घरात तशीच गडबड आहे. मी बेसिक स्वयंपाकाची तयारी करून घेतली आहे. आज आम्ही गाठी पापडी असते ना, त्याची भाजी करणार आहोत. म्हणजे मसाल्याच्या भाजीमध्ये गाठी पापडी टाकणार आहोत. तुमच्याकडे याला काय म्हणता मला माहिती नाही, तर त्याची पण बेसिक तयारी करून घेतली आहे. आता 6:45 वाजले, म्हटलं मग गावात जाऊया आणि काय मिळतं कसं मिळतं त्यानुसार तुम्हाला सांगेल. आता बायका किती येणार आहे माहिती नाही, पण मी एक्स्ट्राच आणून ठेवणार आहे वाण, कारण ना नेहमी कोणी ना कोणी घरी चालूच असतं. मग प्रत्येक वेळेस आपल्याकडे ब्लाऊज पीस अवेलेबलच असतो असं नाही. मग अशा वेळेस काहीतरी चांगल्या गोष्टी घ्यायच्या ठरवलं आहे. बघू आता गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला, स्वामी आणि स्वामीचे पप्पा देवाच्या पाया पडत आहे आणि मग आपण निघूया. तर बाहेर जाण्याच्या आधी मी पोळ्या करून घेतल्या होत्या, त्याच्याबरोबर मसाल्याची तयारी पण झाली होती. स्वामीसाठी खिचडी पण करून घेतली होती. मला माहिती होतं की आल्यावर त्याला भूक लागेल. एवढी बेसिक तयारी करून झाल्यावर मग आल्यावर फक्त मसाला करून आणि भाजी भात करायचा होता, म्हणजे काही वेळ नव्हता लागणार. गावात गेली आणि एक धार्मिक दुकान, म्हणजे त्या दुकानात धार्मिक सगळे ग्रंथ वगैरे मिळत होते, तर तिथे गेली. एक दोन वस्तू मलाही घ्यायच्या होत्या आणि तिकडे ना दत्तात्रेय वज्रकवच भेटलं, तर ते पण मी घेतलं. या संदर्भातली माहिती सांगेल मी तुम्हाला. त्याच्यानंतर मग आत गेलो मेन रोडला. तर मला वाटलं होतं की आज चक्क गर्दी नाही आहे, पण असं अजिबात नाही, गर्दी होतीच गावात. आणि नाशिकच्या लोकांना माहिती आहे की आपल्या गावात किती गर्दी असते आणि सणावाराला तर जास्तच असते. पण ज्या महत्त्वाच्या वस्तू मला घ्यायच्या होत्या वाण, तर मी आधी सुरुवातीला आहे ना स्टीलचे डबे, वाट्या, चमचा हे सगळं पाहिलं, पण मला ना ते काही व्यवस्थित नाही वाटलं. म्हटलं जरा चांगलं देऊया. आणि एक गोष्ट होती डोक्यात, तर त्याच्यामध्ये पण आता मी कानडे मारुतीला गेली.
तर तिथे बऱ्याच काही वस्तू होत्या. मी मला पाट पण मी तुम्हाला सांगेल पाटाबद्दल पण, आणि बाकीच्या पण होत्या. तर काही 20, 30, 40, 50पर्यंत होत्या. तर मग एक चांगली वस्तू घेतली मी. आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतेच मी. तर आत्ताच आम्ही गावातून जाऊन आलो आणि दोन वाण आणले मी. दोन वाण याच्यासाठी. तर ते कावर आणले ते तुम्हाला मी नंतर सांगते. आता ना आल्यावर बघा हे एक आणलं आहे आणि एक अतिशय महत्त्वाचं एक ग्रंथ आणला आहे, तो पण तुम्हाला दाखवेल. तर आता ना त्याच्या आधी थोडंसं घरातलं आवरून घेते. आणि असंच घरात आवाज असतो कंटिन्यू, आ आ आ आ, आच्या पुढे काहीच नाही येत. आणि आमच्या स्वामीचं पहिलं बोरन्हाण आहे. मागच्या वर्षी नव्हतं केलं. ते का नव्हतं केलं ते पण तुम्हाला सांगते, पण मग त्याच्यासाठी सुद्धा एक वस्तू आणलेली आहे. आता तो ते घालेल की नाही मला माहिती नाही, तर हे आणलं आहे पण मी तुम्हाला दाखवेल. मागच्या वेळेस ना तर झालं असं की मागच्या वर्षी केलं नाही. आमच्याकडे असं म्हणता की म्हणजे आमच्या सासूबाई अशा म्हणायच्या की आपण कधी बोरन्हाण केलं नाही. पण मुळात तर हे धार्जिन असणं वगैरे असातला भागच नव्हता, कारण हा शिशु संस्कारमधला एक महत्त्वाचा भाग येतो. तर म्हटलं मागच्या वर्षी नाही केलं मी, तर ह्या वर्षी करू. आता हा मला किती साथ देईल मला माहिती नाही, पण मी करणार आहे. चल हे बघ, हे खायचं नाहीये, हे जय जय बाप्पाचं आहे, जय जय बाप्पाचं आहे. तर माझ्या घरात सतत आ आ आ असाच आवाज असतो, तर तुम्हाला तो येईल मधून मधून, तुम्ही समजून घ्या. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तुझा डेली रुटीन शेअर कर, तुझे डेली व्लॉग. माझे जर तुम्ही डेली व्लॉग पाहिले ना, किंवा मी रोज काय कसं संघर्ष चालू आहे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पण वाईट वाटेल माझं कदाचित. कारण माझ्यासारख्या बऱ्याच बायका आहे ज्या बिचाऱ्या एकट्याच म्हणजे त्यांच्या घरात कोणी सांभाळणार नाही बाळाला, तो त्यांना सगळं करावं लागतं. तर तशीच माझी काही गत आहे. पण होतं रोज एक एक दिवस चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी अजूनही, कारण आता बरंच कळायला लागलं आहे. स्वामी माझी आरोही जेवढी शांत होती तेवढा स्वामी म्हणजे तो म्हणजे एकदम असं तो सुनामी डायरेक्ट असं म्हणायला हरकत नाही. तर असं आहे, पण चाललंय व्यवस्थित महाराजांच्या कृपेने रोजचा दिवस पार पडतो आहे. असो, तर आता मी तुम्हाला जाताना दाखवलं होतं की काय स्वयंपाक केला होता. मला थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि मग आपण बोलूया, ठीक आहे.
हा हा करतो मी रात्री.
स्वामी, तर चला, स्वामी झोपला आणि आता व्हिडिओची समाप्ती करायची वेळ आली. तर म्हटलं तुम्हाला वाण दाखवूया. दिवसभर नाही जमलं, म्हणजे मी तिकडनं आली आणि स्वयंपाक वगैरे झाला, स्वामीला झोपी लावलं, बाकीचं सगळं झाडझूड फरशी भांडे वगैरे सगळे क्लिनिंग करून झालं. आता तुम्हाला वाण दाखव म्हटलं. तर सगळ्यात आधी आता आपल्याला माहिती असतं बघा, मी जे वाण वाटलं तर असं ते तुम्ही वाटावं असं अजिबात नाही आहे, पण मला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या त्या मी वाटणार आहे. कारण आता किती जणी येणार आहे माहिती नाही. मागच्या वर्षी तुम्हाला आठवत असेल की मी मागच्या वर्षी अगदी पंजाबी ड्रेसवरच हळदी कुंकू केलं होतं, कारण स्वामी नव्हता म्हणजे तो खूप त्रास देत होता, द्यायचा. आणि आताही तेच कंटिन्यू आहे, पण ह्यावेळेस चांगलं करणार आहे हळदी कुंकू, कारण त्याला बऱ्यापैकी समजायला लागले आता. तर मग एक माझ्या म्हणजे मैत्रीण आहे, माझ्या आरोहीच्याच मैत्रिणीची आई आहे, तर त्यांच्यासाठी हे स्वामीचरित्र सारामृत आज आणलं आहे मी. तर त्यांच्यासाठी एक देणार आहे, कारण त्यांना हवं होतं. लास्ट टाईम जेव्हा ते आपल्या घरी आलं होतं तेव्हा त्या बोलल्या होत्या. त्याच्याबरोबर श्री गुरुचरित्र ग्रंथा अध्याय 14वा, गुरुचरित्रातला 14वा अध्याय. तर हे 10 आणले आहे. सगळ्यात आधी तर हे मी 10च्या 10 वाटणार नाही आहे, याचं कारण तुम्हाला सांगते. आता माझ्या सगळ्याच मैत्रिणी स्वामी भक्त आहे असं नाही, अगदी सगळ्याच मैत्रिणी धार्मिक आहे असं नाही. कारण मला असं वाटतं की ज्याला याची गरज आहे ते त्याच्यापर्यंत गेलं पाहिजे. आता काही मैत्रिणी अशा आहे की ज्या नाही करत देवाचं, म्हणजे त्यांचे कर्म खूप चांगले आहे आणि त्या नाही करत काय देवाचं, सो मी त्यांना हे देणार नाही आहे. ज्यांना मला माहिती आहे, ज्यांना गरज आहे त्यांनाच मी हे देणार आहे. सो मी हे आणलं आहे, हे मी 10 आणलं आहे. आणि कसं होतं ना, घरी पण कोणी ना कोणी येत असतं किंवा मी कधी पण कुठे जाते तर मला आपले स्वामी भक्त भेटत असतात. तर मग नेहमी माझ्याकडे ह्या वस्तू असतात. एक तर स्वामींचा फोटो, आता कधी अक्कलकोटला जायचा वेळ आला महाराजांच्या कृपेने तर मी तिकडनं खूप मोठे फोटो घेऊन येणार आहे, कारण बऱ्याच वेळा लोकं भेटतात तर ते असतं. ते आता माझे सगळे फोटो ऑलमोस्ट संपले आहे. नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा मी आणेल. आणि हां, अजून एक गोष्ट आली आहे मला अक्कलकोटवरनं. अरे तो फोटो आण ना. तर हे आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं तर ह्या पर्स घेतल्या मी. तर ह्या पण 10 पर्स घेतल्या आहे मी. आता 10 मैत्रिणी पण नाही येणार मला माहिती आहे, 10 मैत्रिणी पण नाही येणार माझ्या, कारण मला एवढ्या मैत्रिणी नाहीच आहे. आरू प्लीज नको बेटा, तेव्हा ते खूप हालतं आहे. तर एवढ्या काय मैत्रिणी नाही आम्हाला आहे, म्हणजे अशा बघायला गेलं तर खूप आहे, पण एवढं काही सगळ्यांशी खूप काय असा जवळचा कॉन्टॅक्ट वगैरे नाही आहे, तर माहिती नाही. आता मग मी तुम्हाला किती मैत्रिणी ते माहिती नाही, तरी पण 6, 7, 8, 7, 8 होऊन जातील असो. तर ही एक पर्स अशी घेतली आहे मी, अशी आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता हे काही स्पॉन्सर व्हिडिओ वगैरे अजिबात नाही, हा स्वतःच्या पैशानेच घेतला आहे, गावातूनच घेतला आहे, लोकल शॉपमधून. तर आता ही मला केवढ्याला पडली सांगू का? ही मला 50 रुपयाला एक पडली, अशी पूर्ण 50 रुपयाला एक पडली. तर मी ह्या 10 घेतल्या अशा, छान वाटतं. म्हणजे बघा, वाण द्यायचं तर चांगलंच द्यायचं, ह्या तत्वाची मी पण आहे. आणि आहे म्हणजे करायचं तर चांगलंच करायचं आपल्या, कारण कोणाला पण देताना वस्तू चांगलीच द्यायची असते. तर मग मी काय करणार आहे, ज्या म्हणजे हे तुम्ही कंपल्सरी सगळ्यांना देणार आहे. आणि ज्यांना इच्छा आहे गुरुचरित्र अध्याय मला माहिती आहे का ही व्यक्ती वाचणार आहे, ही स्त्री वाचणार आहे, तिला मी हे देणार आहे, या पद्धतीने आहे. आणि काही नाही होत तर मग असं आहे. आणि एखाद्या दोन एक्स्ट्रा जरी उरल्या तरी बघा घरी आपल्याकडे कोणी ना कोणी पाहुणे येत असतात, मग ते ब्लाऊज पीस देतो, मग ते ब्लाऊज पीस बरोबर अशा गिफ्ट्स द्यायला पण जरा चांगलं वाटतं, म्हणून मग असे मी आणून ठेवले आहेत. मे बी 10 लागतील किंवा नाही पण लागणार, माहिती नाही. ह्यावेळेस ना मी पाट देणार होती, पाट, छोटे छोटे पाट मग मी बघितले होते, पण ते ना खूप लो क्वालिटीचे वाटले आणि एक तर मग डायरेक्ट 20 रुपयाचा होता, मग ते 20 रुपयाचं देणंही मला योग्य नाही वाटलं. म्हटलं मग करायचं तर जरा चांगलंच करायचं. तर हे एक घेतलं आहे. आणि हा सगळ्यात आधी माझे व्हिडिओ कधी स्पॉन्सर नसता, तुम्हाला माहिती आहे. ॲक्च्युली ना मी नेहमी म्हणजे आता मी येवल्याची असल्यामुळे साड्यांच्या बाबतीत मला बऱ्यापैकी चांगलं नॉलेज आहे. तर त्याच्यासाठी ना म्हणजे एक अनुश्री कलेक्शन म्हणून एक पेज आहे, तर म्हणजे त्यांचं इंस्टाग्रामला पण आहे, यूट्यूबला पण त्यांचं चॅनल आहे अनुश्री कलेक्शन म्हणून. तर मी ते एकदा त्यांचं लाईव्ह पाहिलं होतं, मला ती साडी खूप जास्त आवडली होती, सो ती मी मागवली आहे. आता ही प्राजक्तांच्या फुलांची साडी बघा, ते प्राजक्ताची फुलं त्या साडीला काय म्हणतात मला एवढं माहिती नाही, पण प्राजक्ताची फुलं आहे याच्यामध्ये. आणि खादी कॉटन, यस, तर हा खादी कॉटनचा कपडा आहे. तरी मला साडी प्रचंड आवडली, तर ही मी साडी मागवली आहे. आता हा मे बी POPच्या लाईटमध्ये तुम्हाला कुठला कलर दिसतो माहिती नाही, पण हा बॉटल ग्रीन कलर जो प्रॉपर असतो ना तसा हा बॉटल ग्रीन कलर आहे. आणि त्याच्यावर हे ब्लाऊज आले मला असं ह्या पद्धतीने. तर मी तुमचा नंबर इथे फ्लॅश, त्यांचा नंबर इथे फ्लॅश होत असेल, तर असं ब्लाऊज आहे आणि असं आहे. तर आता मे बी मी हळदी कुंकाला घालेल जर ब्लाऊज तयार झालं तर, नाही तर एक खूप चांगल्या ऑकेजनला मी घालणार आहे, टचवूड महाराजांच्या कृपेने. ते पण मी तुम्हाला नक्की सांगेल कधीतरी केव्हा तरी जेव्हा होईल तेव्हा तेव्हा तर मीही तेव्हा घालणार आहे, बघू आता. पण हा मला साडी खूप आवडली. तुम्हाला जर या काय म्हणतात ना, याच्यासारख्याच जर अशा साड्या बघायच्या असेल तर नक्कीच तुम्ही त्यांचं यूट्यूब चॅनलची मी तुम्हाला लिंक सांगते, किंवा अनुश्री कलेक्शन असं नाव आहे, तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता, त्यांचं लाईव्ह होतो. तर ही अशी छानशी साडी मी घेतली आहे आणि स्वतःच्या पैशाची साडी आहे, पण मला खूप स्वस्तात पडली म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्या पद्धतीने आहे बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही मागवू शकता ही साडी. आणि मला अक्कलकोटवरनं काय आलं, काय झालं माहिती का, जेव्हा मी माहूरला जाऊन आले ना त्याच्यानंतर मला खूप वेध लागले अक्कलकोटला जायचे. आणि मी दादाला असंच बोलली, म्हटलं स्वप्नील दादाला मला जायचं आहे म्हटलं, आणि तुमची किती पण इच्छा असो महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय तुम्हाला नाही जाता येत, हे तेवढं आहे. पण बघा ना, मग मी असंच बोलली तर 31 डिसेंबरच्या रात्री ना त्याच्या दादाकडे असा फोटो होता. मी त्याला बोलली की दादा किती सुंदर फोटो आहे म्हटलं, अरे मला खूप आवडलं म्हटलं.
तर दुसऱ्याच दिवशी दादाने पाठवलं. मग तो बोलला की बघ म्हणे तू अक्कलकोटला नाही येत पण महाराज तुझ्याकडे आले. तर हा फोटो आला आपल्याकडे. कसा आहे सांगा, छान आहे ना? मला खूप आवडलं तो, खूप सुंदर आहे. तसे तर महाराजांचे सगळेच फोटो खूप छान आहेत, खूप सुंदर आहेत, पण मला हा खूप आवडला. सगळेच आवडले. आणि ना अजून एक दोन वस्तू मी मागितल्या आहे, खूप सुंदर आहे, ते आल्या ना त्या पण तुम्हाला दाखवेल. आणि कुठलेही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. हा फोटो तुम्हाला कुठेही मिळेल, पण मला आवडला, मी मागवला, तर तुम्हाला दाखवते तो, तुम्हाला कधीतरी तो दिसेल. त्याच्याबरोबर अर्थात महाराजांची उदी पण आली. आता हे सगळं आहे. आता मी हळदी कुंकू मे बी सॅटर्डे संडेच्या दरम्यान करेल असं चाललं आहे. म्हणजे ह्या सॅटर्डे संडे नाही, अगदी 26 जानेवारीला कसं सुट्ट्या पण असतात, मैत्रिणी पण जॉब वगैरे करणारे आहे, सो त्यांच्या पण हिशोबाने बघू आता काय होतं. तर असं होतं. तुम्हाला कुठलं वाण आवडलं मला नक्की सांगा. मला तर तिन्ही पण आवडले, कारण स्वामीचरित्र सारामृत 2 आणून ठेवले मी, 2-3 आहे माझ्याकडे, 2 आणले आपण, येस 2 आणले आहे आणि एक माझ्याकडे आहे. मी आत्ता जेव्हा जाते तेव्हा स्वामीचरित्र घेऊन येते, अशी 3 आहे. बघू त्याच्यात एका ताईंना तर लागणार आहे, अजून कोणी असेल तर त्यांना मी पण देईल. आणि हे पण महत्त्वाचं आहे. पण काय होतं ना, खरं सांगू का, जे लोकं वाचणार नाही आहे, जे लोकं करणार नाही आहे ना, मग त्यांना मला नाही देऊ वाटत. मग असं वाटतं की उद्या तो ग्रंथ असाच तिकडे पडण्यापेक्षा ना ज्याला गरज आहे ना त्याला तो मिळालेला बरा. तर हा मला आहे ना हे पण सांगते, मला हा 10 रुपयाला एक पडला बरं का, हा 10 रुपयाला एक आहे. तर मी 10 मागवले आणि त्या पर्स पण मी 10 घेतल्या, असं आहे. चला तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.